Shirdi Sai परिक्रमेसाठी लाखो भाविकांनी साईनगरीत हजेरी लावत चौदा किलोमीटर पायी चालत मोठ्या मंगलमय वातावरणात साई नामाच्या जयघोषात परिक्रमेत सहभाग नोंदवलाय. दरम्यान शिर्डीसह पंचक्रोशीतील साई भक्त ग्रामस्थांनी आपापल्या परीने येणाऱ्या साई भक्तांसाठी चहा, पाणी, नाश्त्याची व्यवस्था करून साई भक्तांसाठी सेवा कार्य केले आहे. कर्डोबा नगर परिसरात शिवसेना नेते कमलाकर कोते, मुंबई अंधेरी येथील भाजप नेते मुर्जी काका पटेल, पुणे येथील सचिनभाऊ अग्रवाल, प्रीती अग्रवाल आणि अग्रवाल कुटुंब तसेच जालना येथील निलेश शिंदे, सचिन लबडे, विजय सिनानी, दत्ता पाटील, एम बलराज यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा हजार वडापाव आणि चहा पाण्याची सुंदर व्यवस्था करण्यात आली. या सेवेचा हजारो भाविकांनी लाभ घेतला असून साई भक्त गणपतराव लक्ष्मण उदावंत, शंकर उदावंत, शीतल उदावंत, पूजा उदावंत, सानिका उदावंत, प्रतीक उदावंत तसेच नांदुरखी ग्रामस्थ सखाराम चौधरी, संतोष उदावंत, साईदास उदावंत, विलास चौधरी, ओम चौधरी, विजय बोराडे, स्वप्नील बोराडे तसेच म्हाळसापती महाराज यांचे नातू अजय नागरे, केशव उदावंत आदींसह ग्रामस्थांनी या धार्मिक उपक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले असून साई प्रतीक प्रतिष्ठानचे अध्यक्ष भागवत गणपत उदावंत यांच्या मार्गदर्शनाखाली हा साई सेवा उपक्रम पार पडला आहे.
गुरु साईनाथ महाराज की जय. साईबाबांची शिर्डी शिर्डी येथे परिक्रमा आहे आणि आज ह्या वर्षी त्यांचे पाचवे वर्ष आहे शिर्डी परिक्रमेचे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही पंधरा हजार वडेपाव पावांचं नियोजन आम्ही येथे केलेले आहे आणि त्यामध्ये उदावंत परिवार आणि सचिन अग्रवाल, प्रीती अग्रवाल आणि मुरजीबे पटेल यांचा मोठा मोलाचा वाटा आहे त्यांच्यामध्ये. आणि याही वर्षी आमची मोठ्या संख्येने आम्हाला प्रतिसाद जनतेचा मिळतोय आणि आम्हाला खूप आनंद होतोय की आम्हाला जनते साईभक्तांची सेवा करायला आम्हाला खूप आनंद होतोय.
आम्ही उदावंत परिवार स- शिर्डी येथे राहणारे अ, शिर्डी येथे राहणारे. आम अ, खूप नशीब लागतं शिर्डी येथे राहायला, कारण ज्या ज्या प- ज्या भूमीमध्ये साईबाबांचं वास्तव्य आहे त्या भूमीमध्ये राहण्यासाठी खूप मोठं सौभाग्य लागतं. यासाठी अ, यामुळे आम्हाला खूप अ, गर्व आहे शिर्डीकर असल्याचा. तर अ, दरवर्षीप्रमाणे साईबाबांची ही परिक्रमा होत असते. त्या हे साईबाबांचे पाचवे वर्ष आहे, परिक्रमेचे हे पाचवे वर्ष आहेत. दरवर्षीप्रमाणे अ, दहा ते पंधरा हजार वडेपावचा आमचा उपक्रम असतो. त्यामध्ये आम्हाला अ, मुरजी मुरजी काका पटेल, सचिन भाऊ अग्रवाल, प्रीतीताई अग्रवाल, त- तसेच जालन्याचे आमचे शिंदे भाऊ यांचे भरपूर कार्य सहकार्य लागले. त- तसेच आम्ही अ, या सर्वांचे खूप का- आभार मानतो की तुमच्यामुळे आम्हाला साईबाबांचा एवढा मोठा कार्यक्रम करण्यामध्ये अ, वाटा मिळतो.
अ, तसेच आम्ही अ, आता ही ब- भरपूर अ, मागच्या वर्षीपेक्षाही या वर्षी जास्त पब्लिक आहे, तरी आम्हाला अ, शक्ती तशी भक्ती आम्ही तसे अ, नियोजन आखले आहे. तसं साईबाबांनी आमच्याकडून हे कार्य पूर्ण करून घ्यावे अशी साईबाबा चरणी प्रार्थना. साईबाबांचे अनुभव तर प्रत्येकाला येतच असतात, तसे तसे अ, दरवर्षीप्रमाणे पब्लिक ही वाढत असते, साई भक्त ही दरवर्षीप्रमाणे वाढत असतात. जसे जसे लोकांना अनुभव येत चालतात तस तसे ते अ, लोकांना सांगतात की असा असा आम्हाला अनुभव आलेला आहे. तस तसे परिक्रमेसाठी अ, भरपूर अ, गर्दी होत असते, भरपूर साई भक्त येत असतात. तसंच अ, हे हे द- शिर्डीकरांनी जो हा नियम आख- आखलेला आहे दरवर्षी परिक्रमा करण्याचा, ब- अकरा महिने अ, परिक्रमा करण्याची आणि बारावा महिना हा मोठी परिक्रमा म्हणजे पूर्ण अ, पूर्ण शिर्डीत फेरी मारण्याची जी हा उपक्रम आहे हा शिर्डीकरांना खूप अ, समाधानकारक आहे. त्यामुळे अ, आम्ही शिर्डीकर असल्याचा आम्हाला खूप मोठा अभिमान आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुश्रुत विजय सेनानी. शिर्डी प- पराक्रम महोत्सव दोन हजार चोवीस आज या शिर्डीमध्ये लाखोच्या संख्येनं लोक भावी भक्त इथं दर्शनाला आलेत आणि त्यांची सेवा करायला आम्हाला एक लाभ झाला. आणि उदवंत उदावंत परिवार हे यांनी एक चांगल्या पद्धतीनं सकाळपासून आम्ही आम्ही जालन्याहून आलेलो सगळे मित्रमंडळी आणि सकाळपासून इथं वडापाव आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम चालू आहे, आताही सध्याला चालू आहे. आणि येणाऱ्या सर्व भक्तांचे खूप मनापासून धन्यवाद.
बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये हे पाचवं वर्ष आहे साई परिक्रमा. या ठिकाणी उदावंत परिवार आओ साई यांच्या म्हणणारे जे म्हाळसापती यांचे हे पंतू या ठिकाणी मुंबई येथील साई भक्त मोरजीभाई पटेल, सचिन भाऊ अग्रवाल, निलेश भाऊ शिंदे आणि यांच्या या परिक्रमाच्या निमित्ताने दरवर्षी या ठिकाणी पंधरा हजार पावडे आणि पाच हजार बिस्लरीचं असं अन्नदान या ठिकाणी मोरजीभाई पटेल आणि <clears throat> Agarwal आणि शिंदे यांच्या वतीने या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. तर या सर्व कार्यक्रमाचं नियोजन म्हाळसापती यांचे पंतू, आमचे मित्र गणपत दाजी शंकर उदावंत आणि संतोष भाऊ उदावंत आणि त्याचबरोबर ते साईनाथ भाऊ उदावंत आणि निलेश भाऊ आणि शिंदे हे सर्व या ठिकाणी परिसरातील जे उदावंत परिवार प्रेम करणारे सर्व यांनी या ठिकाणी सहकार्य केलं या परिक्रमासाठी. तेव्हा त्यांचं मी माझ्या चौधरी कुटुंबियाच्या वतीने आभार मानतो, कारण असा योग पुन्हा जीवनात येत नसतो. मनुष्य जन्माला आल्यानंतर किती दिवस जगला याही पेक्षा तो कसा जगतो, अशा स्वरूपात मोरजीबाईंनी या ठिकाणी अन्नदानाचं सत्र मांडलं आणि प-, उदावंत परिवाराने त्याची सांगता या ठिकाणी करण्याचं काम चालू केलेलं आहे. जय श्रीराम.